शिर्डी माहूर एसटी बसचा सारकिन्ही जवळ अपघात, 9 प्रवासी जखमी तर एसटी बसचे 35 हजाराचे नुकसान. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सारकिन्ही जवळ शिर्डी माहूर एसटी बस क्रमांक MH 14 BT 2163 चा KTC कंपनीच्या ट्रकला मागून धडक बसल्याने अपघात झाल्याची घटना 26 मे 2025 रोजीच्या रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान घडली. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. एसटी बसमधील 9 प्रवासी किरकोळ जखमी झाले तर एसटी बसचे 35,000 रुपयाचे नुकसान झाले. घटनेची माहिती पुसद एसटी आगार प्रमुख विजय गर्दने यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी मदत पथक पाठविले. किरकोळ जखमी प्रवाशांना प्राथमिक उपचाराकरिता महामंडळाकडून 500 रुपये आर्थिक मदत देण्यात आली. या प्रकरणी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली आहे. प्राप्त माहितीनुसार शिर्डीवरून माहूरकडे जाणारी एसटी बस ही सारकिन्ही फाट्याजवळ रस्त्यावर उभ्या असलेल्या KTC कंपनीच्या ट्रकला मागून धडकली. या दुर्दैवी अपघातात 9 प्रवासी जखमी झाले होते. या प्रकरणी पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन घटनेचा अधिक तपास करत आहे.